मी बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मोबाईल नंबर पुनश्च सांगतो, 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही इतरत्र शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आजचा विषय प्रारंभ करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय आहे विवाह योगात आणि विवाह योगातल्या अडचणी आणि ज्योतिषशास्त्रात कुंडलीच्या मार्फत विवाह योग बघताना काही पंडितांच्या ज्योतिषांच्या ज्या चुका होत्या आणि मग मार्गदर्शन चुकीचं ठरते, त्याविषयी आपण थोडीशी माहिती या ठिकाणी घेणार आहोत. जन्मकुंडलीमध्ये कुठलीही आपण पाहिली, कॅम्प्युटरची कुंडली काढली किंवा कोणी हाताने काढली तर एक लग्न कुंडली असते आणि बहुतेक जण लग्न कुंडली म्हणजेच विवाह कुंडली समजतात, परंतु ती अत्यंत चुकीची गोष्ट आहे. लग्न म्हणजे उदयमान, तो जुना अर्थ लावलेला आहे त्यावेळेला, त्या काळी प्राचीन लोक ऋषीमुनींनी. लग्न म्हणजे उदयमान कुंडली म्हणजे ज्या वेळेला जन्म झाला त्यावेळेला आकाशात जी ग्रहस्थिती होती त्याचा तो नकाशा असतो, ती विवाह कुंडली मुळीच नसते. त्यावरून जर लग्न कुंडलीवरून तुम्ही जर पाहण्याचा प्रयत्न केला तर भाष्य चुकीचं ठरते आणि मार्गदर्शन पण चुकीचं ठरते. मार्गदर्शन चुकीचं, भाष्य चुकीचं, मग उपासना पण चुकीचं. मग काहीही उपासना करून आपल्याला फल मिळत नाही, यश मिळत नाही, विवाह होत नाही. म्हणून आपल्याला पुनश्च मी सांगतो, डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे आपल्याला जावं लागते आणि डोळ्याच्या डॉक्टरकडे जाताना आपल्याला इतरत्र डॉक्टरकडे जाण्याची जरूर नसते. त्यामुळे आपला जो विषय असेल, विवाहाचा विषय आहे, तर आपल्याला विवाहाची कुंडली हवी. विवाहाची कुंडली काढत असताना गणितीचा हेर फार फार मोठा असतो, म्हणून जाणकार ज्योतिषीच हे काढू शकतात, इतरत्र नाही. आणि कॅम्प्युटर कुंडलीमध्ये कॅम्प्युटरमध्ये जे भरलं असेल तेच बाहेर येते. आशा भोसलेचं गाणं त्याच्यात भरलं असेल तर आशा भोसलेचंच गाणं वाचेल, लता मंगेशकरचं नाही. म्हणून जे भरलं आहे ते येईल, त्यामुळे ते असत्य असते, प्रामाणिकपणा त्याच्यात नसतो, सत्यता त्याच्यात नसते. हस्तलिखित कुंडली हवी. आणि विवाहाच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर विवाहाच्या कुंडलीमध्ये आपण जर विवाहाच्या योगामध्ये काही ठिकाणी ग्रहणयोग असतो, अमावस्या योग असतो, चांडाळ योग असतो, आणि अत्यंत काहींच्या ठिकाणी वंध्यायोग पण पाहायला मिळतो. आता वंध्यायोग म्हटला की हा वंध्यायोग विवाहस्थानी जो बघता तो चुकीचा आहे, कारण वंध्यायोग हा पंचमस्थानी संतती ठिकाणी बघायला हवा. तो जर विवाहाच्या ठिकाणी बघितला तर ते चुकीचं ठरते. म्हणून आपल्याला विवाहाच्या स्थानी जे ग्रहयोग आहे ते बघायला हवे. पुष्कळशे लोक गुरु बघतात, 6वा गुरु, 8वा गुरु, 12वा गुरु असला की विवाह होणार नाही असं सांगतात, परंतु गुरुचं विवाहाविषयीचं काहीही कार्य नाही. गुरु भजन कीर्तनाचा ग्रह आहे, गुरु हा मंदिरात राहणारा ग्रह आहे आणि गुरु हा स्वतः संन्यासी राहणारा ग्रह आहे, संन्यास आहे. म्हणून हा संन्यासी तुम्हाला विवाहाचं मार्गदर्शन कसं करेल हा एक प्रश्न आहे. शुक्र हा स्त्रीविषयी पुरुषाला आणि पुरुषाविषयी स्त्रीला आकर्षण लावतो. या आकर्षणामध्ये प्रेम निर्माण होते आणि प्रेम निर्माण झालं की मग विवाह होतो. म्हणून शुक्र बघायला हवा. ज्या वेळेला विवाहस्थानाकडे शुक्र जसा जसा सरकतो तसा तसा तो विवाहस्थानाकडे जवळ आला की तुम्हाला स्थळ येतात आणि स्थळ येत असताना मात्र ज्योतिषशास्त्रात जर लिहिलेलं असेल की तुम्हाला समझोता करूनच विवाह करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी समझोता केलाच पाहिजे. आणि काही वेळेला काय होतं की समझोता आता स्थळ येत आहे मग समझोता करण्याची भूमिका आपली नसते आणि मग वय वाढत जाते आणि मग पुढे विवाह ही एक समस्या होते. यासाठी ज्योतिषशास्त्राच्या मार्गदर्शनातून जे आपल्याला भाष्य असेल त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे, कृती करायला पाहिजे आणि कार्य करायला पाहिजे. विवाह होणे वर्तमान स्थितीमध्ये समस्याग्रस्त झालेले आहे. पुष्कळशे कॅरियरच्या याच्यामुळे करत असताना विवाहाचे वय वाढते, मुलींचंही वाढते, मुलांचंही वाढते आणि मात्र हे सर्वसहा चुकीचं आहे. विवाह हा आवश्यक घटक आहे व आवश्यक जीवन आहे, म्हणून विवाहाकडे पहिले लक्ष द्या, बाकीकडे लक्ष देण्याची गरज नाही. तो विषय आपण स्वतंत्र घेणार आहोत. त्याप्रमाणे विवाहस्थानामध्ये शुक्र ज्या वेळेला येईल आणि शुक्र ज्या ठिकाणी स्थिरा होईल तर तुम्हाला 2-4 स्थळं येतात किंवा एक स्थळ येतात आणि मग तुमचं शुभमंगल सावधान होतेच आणि त्याला गुरुचा आशीर्वाद मिळतो. गुरुची दृष्टी जी आपण पाहायला गेले तर 5, 7 आणि 9 या अशा भावनेतून दृष्टी असतात आणि इतरत्रही दृष्टी असतात. त्याचं अवलोकन केलं की आपला विवाह होतो. आता या ठिकाणी शुक्राचं भ्रमण ज्या वेळेला येते किंवा शुक्राचं भ्रमण नाही आलं तर मग शुक्रगतीचं आवाहन, उपासना, आराधना आपल्याला कराव्या लागतात आणि त्याच्यातून मग आवाहन आवाहातून आपल्याला मग यश मिळत असते. विवाह होतो आणि काही वेळेला विवाहस्थानामध्ये जर आपण बघितलं तर काही अडचणी जर असल्या तर सोडवण्याचा प्रयत्न आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून करायला हवा.
म्हणून विवाहाच्या स्थानातून, विवाह कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला विवाह योग कधी आहे, काय आहे हे बघायला हवे आणि यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आहे. मला तुम्हाला मार्गदर्शन करायचं असेल, तुम्हाला माझं मार्गदर्शन हवं असेल तर आपण अगोदर मोबाईल करून नंतरच्या, कारण मी अनेक माझे दौरे असतात त्यामुळे मी कार्यालयात कमी असतो, म्हणून मोबाईल करून या. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स या सराफ बाजारातील ज्वेलर्स शोरूममध्ये आतमध्ये जा आणि माझ्याविषयी चौकशी करा. आपण तिथे माझ्याविषयी चौकशी करू शकता. रावेर रेल्वे स्टेशन आहे, स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर माझं कार्यालय आहे. बस स्टँडपासून 2 मिनटाच्या अंतरावर कार्यालय आहे. आंबेडकर चौकापासून आपण गेले की लगेचच माझं महालक्ष्मी लक्ष्मीनारायण मंदिर आहे. पहिले महालक्ष्मीनारायण मंदिर लागते, नंतर लक्ष्मीनारायण मंदिर लागते. त्याच्या मागची बाजू म्हणजे माझ्या कार्यालयाची बाजू आहे, आपण येऊ शकतात. आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रम समापन करूया. पुढच्या व्हिडिओत आपण भेटूया.